तापातापीच्या वातावरणामध्येच कुणबी दरबार हा आटोपण्यात आला. ठोस निर्णय या दरबारामध्ये होऊ शकला नाही. दापोलीमध्ये कुणबी भवन व्हावं यासाठी कुणबी समाजाकडून गेल्या तीस वर्षांपासून प्रयत्न सुरू आहेत, पण त्या प्रयत्नांना अद्यापही यश येत नाहीये. कुणबी समाजोन्नती संघाच्या दापोली शाखेतर्फे कुणबी दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं, पण यामध्ये शासकीय जागा की खाजगी जागा यावर एकमत नव्हतं हे स्पष्ट झालं.
कुणबी दब दरबार हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता ग्रामीण संघटनेच्या वतीनं, त्याचं कारण मुळात एवढंच होतं की गेले कित्येक वर्ष कुणबी समाजोन्नती संघाच्या माध्यमातून दापोली शाखेकडून शासकीय जागेची मागणी सातत्यानं होते आहे. ती सातत्याने होत असलेली तीस वर्षाची आमची मागणी आहे, परंतु आतापर्यंत ही मागणी काही पूर्ण झालेली नाही. आत्ताच्या आमच्या जी जी आताची कमिटी आहे त्या कार्यकारिणीने मुंबईकरांच्या साथीनं एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी कार्य हे केलेलं आहे. नगरपंचायतीचा कधी नव्हे तो ठराव झालेला आहे आणि ही फाईल आता नगरपंचायती नगर विकास खात्याकडे गेलेली आहे.
आज आम्हाला सर्व राजकीय पक्षाने चाळीस वर्ष गेल्या निवडणुकीमध्ये पण काही राजकीय पक्षांना आम्हाला आश्वासनं दिली होती, ती सहा वर्ष त्यांनी पूर्ण केलेली नाही आहेत आणि ती सहा वर्षानंतर तोच प्रश्न पुन्हा निवडणूक आली तसा तोच प्रश्न पुन्हा आला. त्याच्यासाठी काही लोकांच्या मनात संभ्रम होता, तर त्याच्यासाठी त्यांचा संभ्रम दूर दूर करण्यासाठी हे सर्व चाललं होतं.
हा विषय नगर विकास खात्याकडे गेलेला असताना सर, जे लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांचं सरकार आहे, जे शासनाने हा त्यांच्या माध्यमातून हा आमचा प्रश्नाची तड लागावी आणि तीस वर्षाचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करावं एवढीच प्रांजळ इच्छा आहे आणि म्हणून या कुणबी दरबार या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं होतं.
निवडणूक आल्यानंतर हे सर्व कोण करतंय पाठीमागून हे काही माहिती नाही आहे. निवडणूक आली की कुणबी भवनाचा प्रश्न उपलब्ध होतो, हेच मला पण विचार करायला ला- पडणारा प्रश्न आहे. पण आमचे कुणबी बांधव आताचे सुज्ञ आहेत, तर निवडणूक आल्यानंतरच कुणबी भवनाचा विषय का निघतो? जर निघत असेल तर ज्या पक्षाला ते द्यायचं असेल तर त्यांनी एक तर आम्हाला निवडणुकीच्या अगोदर द्यावं, नाहीतर कुणाच्यात हिंमत असेल तर त्यांनी स्वतः मालकी म्हणजे स्वतःच्या पैशाने कुणबी समाजासाठी द्यावे आणि त्यांनी जे बोललेलं आहे, जे शब्द त्यांनी मांडलेले आहेत त्याच्या अगोदर ज्या ज्या पक्षाने, ते त्यांनी पूर्ण करावेत.
दापोलीचे माजी आमदार संजय कदम यांनीही कुणबी समाजाला पाठिंबा दिला आहे. कुणबी भवनासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करायला तयार आहे. उन्मेष राजे यांनी सुद्धा स्पष्ट केलं आहे की आमदार योगेश कदम कुणबी भवन व्हावं यासाठी ठाम आहेत. भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनीही कुणबी भवनासाठी आपण प्रयत्न करू असं सांगितलं आहे. पण या प्रकरणी कुणबी समाजाची भूमिका ठाम आहे. जे आम्हाला कुणबी भवनासाठी जागा देतील त्यांच्या पाठीशी आम्ही निवडणुकीमध्ये ठाम राहू असं त्यांनी स्पष्ट केलंय.
या निवडणुकीच्या अगोदर जो कोणी राजकीय पक्ष, पहिली तर मागणी आमची शासकीय जागेला जी आमच्या सगळ्या कमिटीने ठरवली आहे ती आहे. जर का शासकीय आम्हाला मिळत नसेल तर आम्हाला कुणीही निवडणुकीच्या अगोदर प्रायव्हेट जरी जागा दिली तर कुणबी समाजांचा चाळीस वर्षाचं जे स्वप्न आहे ते पुरं करेल आणि ते चाळीस वर्षाचं स्वप्न जो पक्ष देईल त्याच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे राहू.
कुणबी भवनाचा प्रश्न गेल्या तीस वर्षांपासून सुटत नाहीये. या प्रश्नामुळे कुणबी समाजामध्ये मतभेद देखील वाढू लागले आहेत. आता कोण त्यांची ही मागणी मान्य करत आहे हे पाहावं लागेल. Mushtaq Khan, my Konkan, Dapoli. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.